पूर्ण युरोपमध्ये अराउंड 5000 लोक मरण पावले फक्त हीट वेव्समुळे. एक दोन निगेटिव्ह पॉईंट जर सोडले तुम्ही तर बाकी. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रुपाली आणि मी राहते जर्मनीमध्ये आणि मी बनवते जर्मनीबद्दल व्हिडिओज खास तुमच्यासाठी. तर असाच एका प्रश्नाचं उत्तर देण्याकरिताची आजची ही व्हिडिओ आहे, ती म्हणजे की इथे 25 ते 30 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा इतकं का उकळतं तुम्हाला की इथे फॅन किंवा कूलर लावायची आवश्यकता पडते. तर एक रिसेंटली मी रील अपलोड केली होती इंस्टाग्रामवर आणि अराउंड 26-27 degree Celsius temperature होतं आणि तेव्हा इतकं उकळायला लागलं की आम्हाला फॅन आणि कूलरची आवश्यकता पडली. आणि इंडियामध्ये 40, 45 अप टू 47पर्यंत पण जाते, तर आपण ते सगळं टेम्परेचर सहन करतो उन्हाळ्याचं. आणि जर्मनीमध्ये उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांना असं वाटतं की 6-7 महिन्याचे जे विंटर सीझन असतो, कारण मोस्टली युरोप कंट्रीजमध्ये काय होतं ना की विंटर टाईम जो आहे तो मोठा असतो, विंटर मंथ्स जे आहे ते मोठे असतात आणि जो समर टाईम आहे तो 3-4 महिन्याचा असतो. सगळेजण वाट बघत असतात, युरोपियन कंट्रीचेच नाही, भारतीय जे राहणारे, जे भारतीयसुद्धा जे जर्मनीमध्ये किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये राहतात ते सुद्धा वाट बघत असतात की कधी स्प्रिंग किंवा समर सीझन सुरू होतो. ती सगळी वाट बघितल्यानंतर जेव्हा आपण समर सीझन स्टार्ट होतो, खूप छान कलरफुल, खूप छान आपले मस्त मस्त कपडे आपण कपाटातनं बाहेर काढतो की चला आता छान छान कपडे घालून आपण छान छान ठिकाणी फिरायला जाऊया. पण अशा समर दिवसांमध्ये काही दिवस असे असतात की जे बिलकुल पण आपल्याला सहन करण्यासारखे नसतात, जसं आजचा दिवस. आता जून महिन्याचा शेवटचा हप्ता सुरू आहे. आजचं वेदर जरा छान आहे, कारण 2-3 दिवसांपूर्वी खूप पाऊस येऊन गेला, पण त्या 2-3 दिवसापूर्वीच्या अगोदरच्या वीकमध्ये इतकं भयंकर ऊन होतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये काय इम्पॅक्ट पडतो ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी आज डिस्कस करणार आहे. तर चला मग आपण या सगळ्या गोष्टींबद्दल आज डिस्कस करूया. तर या व्हिडिओला सुरुवात करूया, पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला समजून सांगण्याकरिता एक उदाहरण घ्यावं लागणार आहे, ते म्हणजे प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, चांगली आणि वाईट सुद्धा. तर जून महिना सुरू आहे, ग्रीनरी तुम्हाला दिसत असेल. जर तुम्ही माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स असाल, रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल हा माझ्या घराच्या शेजारचाच एरिया आहे आणि इथे कंपनीज आहे, तुम्हाला दिसत असेल भरपूर भरपूर असे खूप छान झाडं आहेत, ग्रीन आहे. अगोदर मात्र विंटर सीझनमध्ये असं काही नव्हतं, पण आता हे छान ग्रीन ग्रीन दिसत आहे. तर ही झाली नाण्याची एक बाजू, कारण तुम्हाला सगळं ग्रीनरी दिसत आहे. तुम्ही जर या साईडला बघाल तर शाळेच्या बाजूला 2-3 अशी इतके सुंदर झाडं आहेत आणि त्याला खूप छान फ्लावर्स लागले आहेत व्हाईट कलरचे आणि ते दिसायला इतकं गोड दिसत आहे. आणि हे आहे शाळा, आणि तुम्हाला शाळा माहिती आहे आमच्या घराच्या समोरच्या विंडोमधून, म्हणजे हॉलमधल्या विंडोमधून ही शाळा दिसते. तर जेव्हा हॉलमधल्या विंडोमध्ये मी येते आणि बघते की वाव, किती सुंदर दिसतंय ना, मस्त ग्रीन झाडं दिसतात आहे, त्याला छान फुलं लागलेले आहेत. आणि तेच मात्र जेव्हा मी बेडरूममधल्या विंडोमध्ये जाते, बेडरूममधल्या बाल्कनीमध्ये ॲक्च्युअली जेव्हा जाते त्यावेळेस मात्र मला 1-2 झाडं असे दिसतात की कम्प्लिटली ते ड्राय झालेले आहेत. जसं ऑटम सीझनमध्ये, ज्याला फॉल सीझन आपण म्हणतो, त्या सीझनमध्ये जसं झाडांचे पानं जे आहे ते पिवळे पडतात, गळून जातात, तशाच प्रकारचे झाडं झालेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवू इच्छिते. म्हणजे तुम्हाला नाण्याची दुसरी बाजू मी तुम्हाला काय म्हणते आहे ते कळेल. तर आता मी आलेली आहे मागच्या साईडला, आमच्या घराच्या मागच्या साईडला, जिथं माझी बेडरूमची बाल्कनी दिसते. आणि हा जो व्ह्यू आहे तो तुम्हाला नेहमीच माहिती असेल, नेहमीचा व्ह्यू आहे ॲक्च्युली. हा सायकल पार्किंग आहे. तर हे झाड तुम्ही बघू शकता मागचं. आता तुम्ही या झाडामध्ये आणि हे बाकीची इकडे काही झाडं आहेत, तुम्हाला सभोवती दिसत असेल, ते ग्रीन आहे. हे आणि ते एक जे झाड आहे जे तुम्हाला त्याला बघून असं वाटेल की विंटर सीझन सुरू झालेला आहे, बट नाही, हा समर सीझनच आहे. अजून समर सीझन एंड व्हायला 2 महिने बाकी आहे. आणि तुम्ही जर हे झाड बघाल तर या झाडाला ॲक्च्युली ग्रीन पानं होती, इतकं सुंदर दिसतं होतं हे झाड. काही दिवसातच ते येलो कलरचं झालं आणि काही दिवसांपूर्वी, 3-4 दिवसांपूर्वी इतका बेकार पाऊस पडला आणि ॲक्च्युली इथल्या गव्हर्नमेंटनी न्यूजमध्ये सांगितलं होतं की वादळ येईल आणि वादळाचाच एक प्रकार होता, एक अलर्ट दिलं होतं की बाहेर निघू नका म्हणून. तर खूप विचित्र वातावरण झालं होतं त्यावेळेस. तर ते झाडाचे पानं आहे ते पूर्ण गळून पडले. प्रिव्हियस काही व्हिडिओज आहेत ते तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये पानं होते पण पाऊस पडल्यानंतर ते घाण झालं. तुम्ही खाली बघू शकता कचरा किती झालेला आहे पानं गळल्यामुळे. आणि या साईडला जे बघाल तर हे ॲक्च्युली हे दोन झाडं एक्झॅक्टली माझ्या बाल्कनीच्या समोर येते आणि ते बघितल्यानंतर मला खूपच विचित्र वाटते की यार म्हणजे समर सीझन आहे, आपण ग्रीनरी एक्सपेक्ट करतो आणि अशा वेळेस मात्र हे झाडं पूर्ण वाळून गेलेले आहे. इथलं गवतसुद्धा बघा तुम्ही पूर्ण ड्राय झालेलं आहे आणि गवतात आणि त्या ट्रॅम्पोलिनच्या मागच्या साईडचे जे झाडं आहेत म्हणजे छोटे छोटे रोपटे जे आहेत ते सुद्धा वाळून गेलेले आहेत. तर मला सांगायचं हे आहे की येस, जेव्हा समर सीझन जर्मनीमध्ये किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये स्टार्ट होतो तर खूप छान वेदर असतं, पण प्रत्येक दिवस सारखा नसतो. इथे हीट वेव्हसुद्धा येतात. हीट वेव्स म्हणजे खूप जास्त गरमी होते, खूप जास्त उकळायला लागतं. आणि मागच्या वर्षी तर पूर्ण युरोपमध्ये
अराउंड 60,000 लोक
मरण पावले फक्त हीट वेव्समुळे. आणि असं बघितलं गेलं तर हीट वेव्समध्ये माहिती आहे टेम्परेचर, तुम्हाला वाटेल की हीट वेव्स म्हणजे खूप जास्त टेम्परेचर 55-60 डिग्री सेल्सिअस, पण असं नाही आहे. अगदी 30-35 डिग्री सेल्सिअसमध्ये पण हीट वेव्स येतात आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इतकं उकळायला लागतं. एक लास्ट इयरचा इन्सिडेंट तुम्हाला सांगते की आम्ही नॉर्मल 32 डिग्री सेल्सिअस होता, आम्ही बाहेर गेलो होतो युरो शॉपमध्ये आणि सॅटर्डे होता तो दिवस, इतकं उकळायला लागलं होतं. जेव्हा आपल्याला इंडियामध्ये कोणत्या मॉलमध्ये वगैरे गेलो उन्हाळ्यामध्ये तेव्हा कसं फील होतं की वाव, मॉलमध्ये एखाद तास थांबलं पाहिजे. तसंच आम्हाला फील होत होतं जेव्हा जेव्हा आम्ही एखाद्या स्टोअरच्या समोरून जात होतो आणि एसीची जी थंडी थंडी हवा येत होती त्यावेळेस आम्हाला असं वाटत होतं की वाव, खूप छान वाटत आहे. तर घरी आल्यानंतर मात्र आम्हाला इतकं उकळायला लागलं आणि त्यावेळेस आमच्याकडे फॅन होता, थँकफुली आमच्याकडे फॅन आहे.
त्याच्यामुळे आम्हाला इतकं रिलीफ मिळालं. पण असं गार गार थंडगार पाणी प्यावं वाटलं आम्हाला आणि खूप वेगळं वाटत होतं. आणि आता असं नाही की आम्ही उन्हाळ्यामध्ये इंडियामध्ये राहिलेलोच नाही आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या इंडियामध्ये बऱ्याचशा जागेमध्ये टेम्परेचर जे आहे ते 40-45 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते उन्हाळ्यामध्ये, पण तरी आपण सहन करतो, कारण आपल्याकडलं वातावरण वेगळं असते, सोबतच आपल्याकडे वेगळ्या फॅसिलिटीज असतात, जसं AC आहे, कूलर आहे. AC नाही पण कूलर तर प्रत्येकाकडे असतेच आणि फॅन तर ऑफकोर्स प्रत्येकाकडे, ते कोणताही सीझन असेल तर फॅन तर राहतोच. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की मला एक कमेंट आली होती की what is this, European countries तर कोल्ड कंट्री म्हणून ओळखल्या जाते, स्पेशली जर्मनी वगैरे. तर असं नाही आहे, प्रत्येकच कंट्री कोल्ड कंट्री प्रत्येकच सीझनमध्ये ओळखल्या जात नाही किंवा इथे टेम्परेचर जे आहे तसं राहत नाही. वेदरनुसार टेम्परेचर चेंज होतं. मागच्या वीकमध्ये खूप मरणाची गरमी होती, उकळत होतं, असं वाटत होतं की एखाद्या थंड बाथटबमध्ये जाऊन तासभर 2 तास बसावं. आणि तेच 2-3 दिवसांपूर्वी खूप भयंकर पाऊस आला, वादळ आलं आणि त्याच्यानंतर थोडेसे इन्सेक्ट्स आले आणि इन्सेक्ट जसं माशा, छोटे छोटे किडे, आता पण तुम्ही बघाल छोटे छोटे किडे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये कदाचित, तर ते बाहेर येतात. जसं आपल्याकडे पण जर वेदर एकदम ड्रास्टिकली चेंज झालं तर थोडे किडे वगैरे बाहेर येतात. तर हे एक आहे. तर मला इथे जे नवीन न्यू कमर्स आहेत, जे विचार करतात आहे जर्मनीमध्ये यायचा किंवा युरोपमध्ये ट्रॅव्हल करायचा, त्यांना घाबरवायचं नाही आहे, पण एक सांगायचं आहे की प्रत्येक सीझनमध्ये जर्मनी थंड राहणार नाही. उन्हाळ्यामध्ये पण काही दिवस हीट वेव्ज येतात आणि ते सहन करण्याची, त्याला फेस करण्याची आपल्याकडे क्षमता असली पाहिजे आणि आपण रेडी असलो पाहिजे. तर I hope तुम्हाला जे प्रश्न पडलेला होता की तुम्ही एकदम 25 ते 30 डिग्रीमध्ये कूलर किंवा फॅन का लावता, जसं आम्ही आमच्याकडे कूलर लावलेला आहे, फॅन लावलेला आहे, तर असं का तुम्ही यूज करता, त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आणि उन्हाळा युरोप कंट्रीजमध्ये खरंच खूप छान असतो. 1-2 निगेटिव्ह पॉईंट जर सोडले तुम्ही तर बाकी उन्हाळा खूपच छान असतो. तुम्ही रिव्हर साईडला जाऊ शकता, बीचेस एन्जॉय करू शकता, कुठे पण फॉरेस्टमध्ये ट्रॅव्हल करू शकता, खूप गोष्टी असतात करण्यासारख्या. तर उन्हाळा खरंच खूप छान आहे. स्प्रिंग सीझन आणि समर सीझन हे दोन्ही सीझन खरंच खूप छान आहे. ऑटम सीझन पण छान असतो. तुम्हाला हे जे झाडं आहेत हे येलो कलरचे बघायला मिळतील, काही झाडं जे आहे ते रेड कलरचे बघायला मिळतील, ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल ऑटम सीझनमध्ये, जो ऑक्टोबर टू डिसेंबर महिन्याचा जो सीझन असतो तो. आणि नंतर तर विंटर येतेच, तर विंटर तर मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेलं आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट करून नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.